Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रम्हपुरी तालुक्यातील एकारा भुज येथे हर घर जल योजना ठप्प, दोन वर्षानंतरही पाणी नाही. रिपीट घ्या. ब्रम्हपुरी तालुक्यातील एकारा भुज येथे हर घर जल योजना ठप्प, दोन वर्षानंतरही पाणी नाही. हर घर जल या केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी जलजीवन मिशन अंतर्गत ब्रम्हपुरी तालुक्यातील मौजा एकारा भुज येथे सुरू असलेल्या पाणीपुरवठा योजनेचे काम अद्याप पूर्ण झालेले नाही. ग्रामस्थांनी अनेक वेळा तक्रारी करूनही प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांना आजही शुद्ध पाण्यासाठी धावपळ करावी लागत आहे. सदर योजनेला ग्रामसभेची मंजुरी वीस जून दोन हजार बावीस रोजी मिळाली होती. एकशे चार लाख पासष्ट हजार रुपयांची ही योजना पन्नास टक्के केंद्र, चाळीस टक्के राज्य व दहा टक्के लोकवर्गणी या पद्धतीने मंजूर झाली. तांत्रिक मंजुरी एकोणावीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी मिळाली असून काम पूर्ण होण्याची कालमर्यादा सोळा महिने निश्चित करण्यात आली होती. मात्र ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्येही हे काम अपूर्ण आहे. अनेक ठिकाणी पाईपलाईनचे काम अर्धवट आहे. काही ठिकाणी साहित्य रस्त्यावर पडून आहे. गावकऱ्यांनी वेळोवेळी पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषद चंद्रपूर येथे तक्रार केली तरी कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. स्थानिक ग्रामस्थांनी सांगितले की योजना मंजूर होऊन दोन वर्ष झाले तरी अजून घरोघरी नळाद्वारे पाणी येत नाही. उन्हाळ्यात परिस्थिती अजून बिकट होते. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे तातडीने लक्ष घालून काम पूर्ण करण्याची मागणी केली आहे, अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
तुमच्या गावातल्या पाण्याच्या समस्येबद्दल अ, सांगा ना.
दोन वर्ष झाले आमच्या गावामध्ये टाकी आली आहे, पण नळ चालू नाही होत आहे.
हे या टाकीचं हे जलजीवन अंतर्गत आहे ना?
पूर्ण नाही झालं आहे काम.
जलजीवन अंतर्गत हे किती वर्ष असते तुम्ही पाहता? बाकी अजून?
अजून का
आधार कार्ड
फोन लावले तर बंद राहते.
अ, प- पाणी झाला टाकी प- पडून आहे, त्या टाकीचा उपचार करत नाही आहे.
नळ खचले
पाण्याची टाकी आहे.
गावामध्ये रोड पडून ठेवले आहे.
काम करत नाही.
घरातला पाणी, बाहेरचा पाणी आम्हाला अडचण आहे.
हे टाकी केव्हा म्हणजे काऊन थांबली काऊन हिचं काम?
आता माहित नाही का थांबली ना का नाही तर.
गावकरी
गावकरी लक्ष द्यावा.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.